चला आता लाईट आली, जातो आता घरी. मेवण्याला जेवण झालं तर मेवण्याचं देतो त्याला आता कांदे भरायला लावून. चला आता बायको काय करते घरात काय माहिती. दोघं बहीण भावाचे लई बोलू बोलू बोल चालत. ए शांते शांते, अगं मी काय केलं, लाईट आली केव्हाची.
काय हो? हा हा आली ना.
कुठे का भाऊ कुठे?
अं, तो ना इतक्यातच गेला बाई बाहेर.
एकट्यातच गेला?
हा त्याला म्हणले पाणी भरायचंय, तो म्हणे इतक्यात आलो ताई मी. मग कुठं गेलो काय नाही.
यार मग आता लाईट आली केव्हाची, त्याला जेवून गेलाय का तो?
हा अहो इतक्यात गेलाय तो, येईल ना पण सारखी त्याच्यावर टपून राहत्या. हा तरी सारखा उभा राहतोयच ना कामाला तुमच्या.
मग आता जेव जेव खाऊनच गेला असेल ना.
आणि मग मग काय उपाशी जाणार आहे का?
आईला फक्त खायच्याच कामाचं आहे ना. हा हा ना, मग आता रानातले कामं कोणा करायचे?
हा तुम्ही त्याचा राग रागच केलाय आल्यापासून सारखा. मग मग तुम्ही काय आलाय, तुम्ही आहे इकडे तिकडे बुरकाळायला.
मग हा काल मा बोकडे बसायला आणलाय का?
काय कष्ट करीतोय तो, तो काय फुकाटचं नाही खात तुमच्यावालं.
नाही नाही, हा का?
मग
आईला फुकट नाही आला त्याला बायको भेटली शेवटपर्यंत.
या बाय तुम्हाला लई होत आहे ना एखादी पोर पा आले खानुट्यावर.
हा तुमचा खानोटाच असं आहे. हा हा बस, तुमचा खानोटा आहे ना असंच आहे.
हा आणि तुमचा?
आमचा नाही असं खानदान.
अहो तुमचा तर खानुटा असा आहे ना का सरी दुन्या थुकती तुमच्या.
हा हा का?
हा आमच्यावर नाही थुकत अशी.
आणि तुमच्या काय होती? हा का? हा ओळू का आला? हा ओळू
कोणचा वळू? वळू म्हणजे तो काय फुकट राहत नाही बरं का, नीट बोला थोडं मावाळाला.
फुकट पाहिजे त्याला काय?
हा येऊ दे ना त्याला, सांगून देते ना.
हा हा सांग ना मग.
आणि मग काय तोंडाला माणूस आहे बाई, एवढं कष्ट करतो तरी राग राग करीतो.
हम्म तो हम्म ते आयला कवाय पहा का झाडाखाली झोपे.
आज तुम्हाला तुम्हाला काय झालं कांद्याला पाणी भरायला? हा आ त्या पोराला सारखं उभं धरून राहिले तुम्ही.
मला गावाला जायचंय. काय झिजला का तो?
आणि मग
मग त्याचा काय मेंटेनन्स खर्च किती तुला माहिती आहे चांगला? रोजची आंघोळ लागती, लो रोजचा सा अंगाचा साबण, रोजची त्याला तंबाखूची पुडी, परत तुम्हाला सांगतो त्याला फाटले का कपडे घ्यायचे.
हा हा
हां दोन तीन टाईम जेवतो, दोन चार टाईम चहा लागतो. हां तो त्याचा काय मला गतुडी घेऊन आलाय
हा आणि रोज दिवसभर वावरात काम करतो त्याचं काय?
कोण?
तो
अरे काचे काम करते तो? हा पा जा पा जावा का झाडाखाली बसेल आणि दाजी काय नाही लाईट गेली आणि फ्यूज उडालाय. हा हे काय जातात ते
बरं मी काय म्हणते, सारखं भुकू नका, थोडंफार जेवण करा.
का हो अक्का,
तेव्हा आला तो.
तूच पाय आता
काय
काय झालं? काय दाजीले तापेल दिसते?
हा तो दाजींचं तेच राहतं बाबा, एवढा काम करतो तू तरी हे माणूस सारखं भुकत राहत.
पाहिलं का हातात बाटली म्हणजे खातो ना हागतो.
हा
अरे मग हागायला जाऊ नाही का?
हा
तू सं संडासला गेलता का काय पोट?
कमाल झाली भो. हा ही काय बाटली या बाय,
हो का बसा.
हा नाही नाही माझा शेगुळे काय रात्री.
फुकटचं फुकटचं माना जाऊ नका बरं का. सांगू अक्का.
अरे गादाड्या खावा किती हे कळत तुला? हा अरे पोट आपले अन्न परक्याचं राहत.
आणि तू
हा
अहो त्यांनी तर एकच पितळी खाली, तुम्ही दोन वखत घेतले.
मग मला काय त्रास झाला?
हा तुमचा कोठा निरोग आहे, त्याचा कोठा थोडा हे, तुम्ही वयस्कर आहे जास्त, त्याचं काय एवढं वय आहे का पचत नाही त्याला.
मला काय त्रास झाला? हा अरे काय काय झालं माहितीये का, कधी नाही मिळून घटकन गेलं.
हा
हा मग ते चावा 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 खातच राहिला तो.
म्हणजे माझ्या बापांचे काही भेटत नव्हतं काय?
हा विचार बरं कुळीत होत का त्याचं का? हा
अहो दाजी, खाईल तो गाईल.
हा बरोबर.
बरं बावड्या, तो दाजींना गोळी आणायला लाव का पोटाची?
हा हा चालेल ना.
ओ मेडिकल मधून जा
म्हणजे संडास बंद करू का?
हसू नका हसू नका.
हा आवरा आवरा.
पोट दुखत आहे
हं.
हा
त्याच्या. ये बा मेडिकल मध्ये जा आणि पोटावर याला एक गोळी आणा.
बरं मी गोळ्या आणतो, मला गावाला जायचंय, गावावर येते आता त्याला गोळ्या घेऊन येतो.
हा हा
पहिले त्याला तिकडे मोटर चालू करायला लाव, कांदे भरायला लाव पहिले. हा
बरं बावड्या तू ये ना आता जेवला का त्या कांद्याला पाणी सोड बाबा.
हम्म. हम्म.
हा हा
आणि येताना तुला गोळ्या घेऊन येतो.
अक्का तेवढं सांग ना पोर पाहायला कुठं.
हा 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 ते बरं मी काय म्हणते
आ तुम्ही कामाच्या नादामध्ये दाजी आता ढवळे केस झाले आता मला.
थोडासा वेगळा टेक घे आता, जा एकाच जागी जा.
हा तेच ना.
आता आहे ना तुम्ही जा वावरात आणि हे जातील तिकडं, नंतर मग आहे ना येईल मग तुम्ही वावरातून आले मग बाबराव येते हायला आहेच का तुम्ही बसेल दोघं, मग तिकडं पोरीचा विषय घेऊ आपण.
तुम्ही बहीण भाऊ बहीण भाऊ. हा हा असं.
सारखे बसत आहे पहिले तो बाबाला उचकून दे, याच्यावर एंड करून टाकू.
आता जा म्हणा.
हा चालेल.
हा
बरं मी काय आणतोय मग जाय मोठं फेकलं तिकडे माग दे का लाव उलटे आता जगा तो.
हा अहो ठेवा तिकडं म्हणलं.
आयला कुठं लाजा ठेवल्या? ए अरे कुठं लाजा ठेवल्या तुम्ही?
आयला आम्ही एवढं काम करा तुमच्या घरी आणि तुम्ही साधे बाटली तिकडे ठेवी ना.
बरं आणि इकडं बावड्या या या इकडे ठेवू दे.
नाही तर संग राहून देऊ का एखादं. आई काय काय पुन्हा संडास जर लागली तर संगत राहून देतो ना मळ्यात.
अजून दुखत आहेस का?
पोट आटून येतं नुसतं.
बरं जाय तिकडे वावरात, मस्त मोटर चालू राहते होय.
ठीक आहे ठीक आहे, येऊ का मग?
हा हा जाय जाय.
ओके.
आयला खरंच आता तो आता अशी लावीला बना बना.
हो आता काहीच बोलू नका. या बा काय करावं या माणसाला,
हा अरे खाऊ का त्याला आणून ठेवलं इकडं का आला उरावा आपल्या बसायला.
मग त्याला उपाशी ठेवू का?
हा अरे खायचा तरी अंदाज आहे का त्याला?
हा अहो खातही माणूस चवा चवानी, कुळदाचे शेंगोळे मला आवडत आहे.
अरे खाऊ का दाड्या खाऊ का दाड्या.
हा थंडी गारठ्याचे दिवस आहे, खाली असून लेकरांनी काय झालं आणि मग पण जाऊ दे ना, या गोळी आणा ना मेडिकल मग जाऊ.
हा पण आता आता कसाच त्रास होऊ राहिला. हा अरे पण आपल्या कामाची बोट नको होती ती.
म्हणजे तुम्हाला नुसतं कामाचं पडलं आहे ना.
आणि बाय
निघा बरं तुम्ही, त्याला गोळी घेऊन या पटकन.
हा नाही काय तुला बोलला काय पास तो नाकाल शेंड्यावर राग आहे.
आणि या बा बारीकल्या गोळ्या आणा थोड्या, आणि नाही राहिलं ना संध्याकाळी त्याला डॉक्टरकडे घेऊन जा.
ट्वेंटी ट्वेंटी आणू का?
हा ट्वेंटी ट्वेंटी गोळी आहे का ती?
ट्वेंटी ट्वेंटी हा त्याला राहील का? हा
काय मला नाही सांगता येणार बाई.
मग शेवट आपटे आणतो.
त्यांना सांगा पोट दुखत आहे, जुलाब हो राहिले, जुलाब थांबायची गोळी द्या.
हा हा का याचा कोटा फुटलाय वाटतं कोटा.
हा बरोबर मेडिकल वाले जाऊन. बाई तुमच्या तोंडाला तर खरंच हाड नाही हो.
हा अरे जरा जपून खाली जाय त्याला खायला.
मी तर त्याला आता डायरेक्ट सांगणार आहे, यांच्या इकडे आहे ना गुरावानी राबण्यापेक्षा जाय तिकडं आपल्या घरी. हा काय आता मला आई बाप नाही कोण नाही त्याला बिचारायला सांभाळायला, म्हणून मापाशी राहतोय. एकच मी बहीण आहे त्याची वाणिकिनीची. तर तुम्हाला लय फुरान चढलं पोळ्याच्या बाईला सारखं, तुम्हाला बरं गडी आला इकडं कामाला.
हम्म मा म्हणजे मला शेवटपर्यंत सांभाळायचा तो आता. हा तो काय दोन दिवसाचा पाहुणा नाही आला.
हा मग मग काय झालं मग लोकांचे सांभाळते नाही का दाजी?
हा हा मग तसे कामही करत्या दाईचं पुढं पुढं करत्या.
अहो तुमचं सांगितलं काम ऐकत हो लेकरू, त्याला म्हणलं का जाय वावरात का लगेच जाते.
हा ना तो ऐकत आहे मा नाही ऐकत. हा तू नको हुशारकी करू जरा.
बरं जा एका पाठीची पाठी.
हा बरं मी जातो आता.
हा
आणि तू तू मग रानात जाय त्याच्या त्यानं मोठं चालू केली पाहिजे तो गेल झोपून जरा.
हा नाही झोपणार हो, त्याची तब्येत बरी.
कांद्याला किती भाव आहे माहिती ना?
हा मग
परत कांद्याची नुकसान झाली ना तर मग मी तुला झट करेल आता.
बरं वा जा पटकन.
हा.
बाई काय माणूस तोंड करीतो. हा जसा आला तसा मा भाऊ राबतोय, पण याच्या मेल्याच्या तोंडाला हाडच नाही. हा काय
काय मोटर चालू करून तर पाच दहा मिनिटं झाले, पाणी तर लगेच येत असं दोन मिनिटात. काय झालं कडे? हा छे. मानगड काय आहे? काय कुठं फुटलं का काय सामान? सायपन कुठं फुटलं का काय? आयला परत आता मोटरसायकल जावं लागेल मला. मला डाऊट होताच काल परवा आहे ना तिथे जेसीबी चालू होतं, तर त्या जेसीबी वाल्याला सांगितलं होतं का बाबा इथं सायपन आहे बरं का, नक्कीच त्याच्या आईला त्यांनी घातली तिकडे त्याच्या आईच्या. परत जावं लागेल मला.
जातो आता.
राम राम.
राम राम. का
का
चाललो होतो तिकडे दररोजच्या आपल्या खेळाव.
कुठं? अच्छा अच्छा अच्छा. मग
मग ते कल्याणला आज एक फिक्स गेम आलेली नववा.
हा का? मला सांगा काल कोणता लावला होता हो काल?
काल आहे ना मी दुरी लावली होती.
अरे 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 पंजा लावायला पाहिजे होता पंजा.
मग का बरं दुरीचे पैसे घेतले ना म्या?
घेतले का?
अहो नऊ हजार घेतले, पा हजार रुपयाची सुट्टी खेळलो मी.
आज जास्त जास्त लावायला पाहिजे होतं, जास्त.
हा जोडी लावली असते तर मग नव्वद हजार भेटले असते हो.
मी आहे ना मी आहे ना आता आहे ना क्लब मध्ये जायचा विचार घातला का हे नकोच आहे.
म्हणजे आकडे बंदच केले काय?
आकडे बंद, क्लब मध्ये जाऊन बसायचं मस्त पैकी. आणि सगळ्यात महत्वाचं आहे ना, अक्का पैसे देते मला.
हा बहीण तुमची बरोबर आहे.
हा बहिणीचा लय जीव आहे माझ्यावर, मेवणीची तो तो जळती.
हा पण मग इकडं कसे दहाला शंभर भेटत होते, तसे तिकडं जायचे बघा पैसे.
नाही नाही, पण तिकडं मला समाधान वाटतं, तिकडं चाल तिरट मन्ना पत्ता जोड पत्ता सगळं चालतं.
हा ना, तिकडं काय खेळा तिरट खेळा का तुम्ही? हा ना, नाही भाऊ मला हे बरं हे मला काल जवळजवळ सुट्ट्याचेच दहा हजार नऊ हजार रुपये आले मला.
हा एखाद दिवशी आहे ना येऊन पहा ना तिकडं, तुम्हाला पटलं आवडलं तर एक दोन दिवस माझ्यासाठी या मस्त पैकी.
बरं असं म्हणता का? बरं चालेल, एखाद्या दिवशी येईन मी. हा हा चालेल.
एक दोबाला बरं राहतं.
पण मग बरं मी काय म्हणतो, टाइम संपून जाईन, जाऊ का?
काही आहे ना काही असे गुण.
कल्याण टाइम झाला. हा येतो मग.
चला चला ओके.
झाला शांती वाट पाहता म्हणजे सारे सकाळी गेले गावाला.
हो नमस्कार बाबराव.
नमस्कार नमस्कार. का
काय नाही ते तुमचे काय कोण पाहुणे येईल घरी म्हणे मेवना काय ते भेटले होते मला इतक्यातच.
हा मेव नाही ना. हा का ते म्हणजे रानात गेलते काय तुम्ही?
हा आम्ही दररोज एकाच ठिकाणी राहतो, राहणार नव्हतो पिढीवर, ते मटका पिढी होतो ना आम्ही दोघं.
मग मटका पिढी वा
हा म्हणजे तुम्हाला माहिती नाही का?
नाही हो.
अहो ते दररोज एक वर्षापासून आम्ही संघाचे दररोज आहे ना कल्याण, टाईम बाजार, श्रीदेवी, मिलन आणि तुम्हाला सांगू का लक्ष नाही नाही कल्याण झालं का रात्रीचं मेन बाजार आणि रात्री मिलन, रात्रीची श्रीदेवी, असे सगळे बाजार आम्ही बाराचे बारा बाजार लावून टाकतो आम्ही दोघं संघच.
महालक्ष्मी. मग हा. म्हणजे मा मेवना तुम्ही का?
हा आतापर्यंत आहे ना त्याला एक रुपयात सुद्धा भेटला नाही. आता मी एखादा लाख रुपये जिंकलो भाऊ आतापर्यंत.
अहो तेच झाले मी म्हणतोय मिळाले तांबट्याचे पैसे ना काय खेळतोय का?
हा
ते तर मला अजूनपर्यंत माहीत नव्हतं.
हा नाही नाही
मी म्हणतो जाते रानात असेल झोपेल मोटर चालू करून देत असेल.
एक काय बाजार चुकत नाही. वरून आज काय म्हणला माहिती का मला, आता मी ते आकडे बिकडे बंद केले, आता मोठ्या क्लब जायला लागलो म्हण पत्ते खेळायला.
हा हा.
मलाही बोलीत होता, मी म्हणलं भाऊ कानाला हाते मला इकडंच बरं आहे, इकडं दहाला शंभर आहे, तिकडं नको मला, तिकडं दार्जिन नाही म्हणलो.
हा.
पण तो म्हणा आता आहे ना मला माझी बहीण पैसे देते, मला काय घाबरायचं काम नाही, टेन्शन नाही.
बहीण पाहिजे ती.
हा
मायला हिची शिका शांती आहे.
बरं भाऊ, माझं काम केलं म्या, जाऊ का?
बरं झालं बाबा तुम्ही सांगितलं बाबा मला, नाही तर मला माहितीच नव्हतं रे दादा.
हा हा.
मी मोकार कष्ट करतो.
नाही तो आहे ना बोळाय वाटतं, मला सगळं सांगून देतो सगळं खरं खरं.
अरे बोळा काच बामटे काच बोळ खाऊ गादडे नुसतं खातन.
हा ना, पण मला सगळं तुमच्या घरातलं पण बारीक नीट सांगत राहतो
अहो रात्री जिलेबी खाल्ली त्याच्या पोटात चावणी सुटलं सारखा हागायला पळत.
म्हणूनच हातात बाटली होती का त्याच्या.
आणि बहिणीने सांगितलं मला म्हणे जा त्याला गोळ्या घेऊन या म्हणून.
हम्म. म्हणजे आता गोळ्या आणायला गेले होते का? आणि तो पा तिकडं पत्त्याच्या कॅटो बसेल तिकडं,
गाच गावाला जा, गावाला गेलो तो गावावरून येते आता गोळ्या घेऊन आलो त्याला.
पण तो ना क्लबला बसेल भाऊ. हा चालेल, येऊ का?
बरं पाहतो मी जाऊन. चला आता या शांतिकच पाहतो जाऊन आता. आता आहे ना घरात जाऊन पाहतो आधी. शांती माया गेली वाटतं. पैसे काय झाले? बरं चला आता शांतीला विचारतो अगोदर म्हणतो.
तरी मला संशय वाट.
बाबा तरी म्हणलो संशय होताच मला, पण आता काय बायको पुढं काही बोलता येईना. चला आता
हा बावड्यात अजून येईना जेवायला. हा कधीची भाकर घेऊन आले बाई, सारखं काम करीत राहत ग.
ए अक्का, काय करू राहिले?
आले रे दादा. अरे तू कधीची जेवायला वाट पाहते.
अरे मी आहे ना भूक लागली पोटामध्ये, पण आहे ना काल परवा नाही का तुला म्हणतो ते जेसीबी चालू आहे, त्या जेसीबी मादर चटणी आहे ना आपली पाईपलाईन फोडून टाकली.
हा हा. तरी म्हणले पाणी का येईना.
आणि मी पळत पळत आलो, म्हणलो पाणी का म्हणून ना इथं आऊत कोरडा पडला.
हा
आणि दुसरी गोष्ट मग त्याला आता ते जेसीबी वाल्याला पुन्हा ते खड्डा करावं लागल, जेसीबी उकरावं लागेल पाईपलाईन आणि जोरदार करावं लागेल.
हा बरं जाऊ दे, ते नंतर पाहू. तू आधी पोटाला दोन घास खाऊन घे.
हा आणि आता लाईट बी जाते पाच दहा मिनिटांनी.
हा तोही दाजा आल्यावर पाहते, जाऊ दे.
मग आता चार पाच घंटे आरामच करतो मस्तपैकी, जेवण करतो हा आणि देतो ताणून मस्तपैकी.
हा हा एक तर तुझी तब्येत बरी नाहीये.
हा हा काय कोणच केलं?
हा चल. ते याच सोयाबीनच.
काळी का?
हा काळी तुला आवडते ना?
लय आवडते ना मस्त. बाजरीच्या भाकरी आहे ना?
हा बाजरीच्या भाकरी मिरच्या आणल्या ठेसून थोड्याशा.
हा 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 मस्तपैकी करून जेवण करतो आणि देतो तारून मग.
हा हम्म.
हा तू
हा आणि गोळ गोळी घे बरं तुझी दाजा आले का लगेच.
हा ना हा ना सांगेल एक गोळ्या.
हा नाही तर मिरच्या नको खाऊ बाबा, एक तर तो पोट दुखत आहे.
बरं मी काय म्हणतो अक्का, तो तेवढा विषय मांड ना पुरीचा.
हा अरे बाबा,
अरे येडावाकडा संसार होईल माझावाला, तुमचा जसा झाला. मला सांगा अक्का, तुला वाटत नाही का भावाचा बी येडावाकडा संसार व्हावा?
अरे बाबा मला मस्त वाटत आहे तो दाजींना मी मस्त सांगते एखादी पोर पाय पोर पाय, पण ते ते माणूस किती खडूस आहे गुरु. मग ते म्हणता आता या वयात पुढे भेटणार आहे.
नाही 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 या बाय, तूच मनवधर. दाजी आहे ना मतलबी दाजी आहे. दाजीला वाटतं बरं आहे मरेपर्यंत माझ्याच तिथं काम करावा.
हा हा काम होईल मग.
तू आहे ना त्यांच्या भरोशा नको राहू, तू पुढाकार घे आणि पाय एखादी येडी वाकडी.
हा नाही नाही मी स्वतःच आता हे करते ना, मीच आता
हा हा ना या बाय आता आहे ना काय सांगा, इतकं दुःख आहे मला आता. तू बहीण आहे, काय बोललो तुझ्याजवळ,
आता मला कळत आहे.
काय
आले तुझी दाजी
ढवळे केस झाले, पोर नाही. राम राम नाही
आले का?
ते गप्पा मारते काय
मग आता चाललं मग.
हो इतक्यातच आलाय तो, जेवेल नाही अजून.
जेवेल नाही?
हा
हा ते मोटर कोणी ते आपली पाईपलाईन फोडून टाकली तर पाणी येईना.
जाम झालं ते जोडू जोडू, पण शेवटी नाही जमलं ते पुन्हा जेसीबीने उकरावं लागेल ते.
हा
कोणाच्या वावरात फुटली?
त्या शिरप्याच्या वावरात.
शिरप्याच्या.
का त्यांनी मेल्याने खोड खोडसाळपणा केला काय?
नाही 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 ते त्याची काही नाही चूक आहे, जेसीपीवाल्याची चूक आहे.
नाही.
कारण त्याच्या मावली भांडणं होईल, मग त्यानं बरोबर
हा म्हणूनच काहीतरी.
त्याची काही चूक नाही, जेसीपीवाल्याची चूक आहे.
फोडली मग.
त्याला म्हटलं होतं जेसीपीवाल्याला, पण त्याच्या लक्षात नाही आलं.
हा ना. हा.
बरं ते जाऊ दे. अं, गोळी द्या त्याच्या पोटाची. आणली का?
गोळी?
हा.
ते गेले होते ना तुम्ही गोळी आणा.
अहो मला तुला
अरे त्याला हागू दे, हागू दे त्याला कायमचा.
हा.
मग काय करा?
हा अरे तुम्ही लाजा कुठे ठेवल्या लाजा?
ओ दाजी माझ्या संग बोला ना.
आता काय झालं?
ते बरं मी काय ते तांबट्याचे पैसे कुठे आहे का?
वा, तांबट्याची आणि कपाटात आहे ते.
हा कपाटात आहे.
आणि मग
चाल बरं मला दाखव बरं, चाल बरं.
तुम्ही घरी जाऊ.
एका एका इटातच काम काढील होता आता.
हा आता काय करावं या माणसाला?
हा पैसे कुठे मग?
काय झालं काय पण? पैसे आहे ना ते दहा हजार.
पैसे कुठे?
हा हो हो दाजी हो.
अहो,
पैसे कुठे? पैसे कुठे सापडे?
अ-
ए बाजूला आहे, बाजूला तो आहे टाकील त्यात.
बरं
अहो
हा
मी काय म्हणते, मला सांगा ना पण तुम्ही नेमकं झालं काय?
नीट पाहिले का?
अगं तुला काय माहिती आहे का?
काय?
अरे ते मला यानं सांगितलं गोरखना, ते म्हणे तो मेवणा भेटलो होतो म्हणे मला.
हा हा मग गो गोरख कोण?
ते तो गोरख साहेब नाही का?
ते आगावण्यांचा.
हा गावण्यांचा. हा तर तो मला भेटला रस्त्यामध्ये.
हा हा हा
ते म्हणे बाबरा कुठे गेलते? म्हटलं गावाला गेलतो.
हा
आणि ते मेवण्याला गोळ्या चालायला म्हटलं ते ना रात्री म्हणून जुला भाऊ लय बसलं.
हा
मग मग माही बाई काय म्हणलं तेवढं गोळ्या आणा म्हणा, कामाचा माणूस आहे, मग तो जर लय आजारी झाला तर परत आणखी पैसे घालावं लागते.
हा मग हा
तर मग ते म्हणा अहो का ते आजारी फिजारी म्हणतो, तो जुगार खेळतो म्हणा, जुगार जुगार सट्टा.
हा काय
तू विचार कर.
अक्का मला गावामध्ये काय चाललं काय नाही माहिती नाही, काही सांगा त्या राव.
हा
काय रे बावडे, हे खरं आहे का?
बाय
नाही नाही नाही, तुझी शपथ, तुझी शपथ.
बाय असा तडा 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 तुम्हाला दोघा असा मारील ना आतच घालील दोघायला पण.
हो एक मिनिट ऐका. या बा, मा भाव आहे ना, आरोप करू नका काही बी. तो माई शपथ घेतोय, तो कधीच खोटं नाही बोलणार.
हा हा
मी त्याला चांगली ओळखीते. आलं का ध्यानात?
हा ना
हा काही आपलं कोणाचं ऐका त्या
मग
मग पैसे झाले काय मग आपल्या कपाटातले?
त्या गोरख्याचं काय ऐका त्या काही येऊन सांगा.
बरं पैसे झाले काय कपाटातले पैसे?
हा म्हणजे कपाटात पैसे नाही काय?
म्हणजे मी आता गावावर आलो, त्याला सांगितलं घरात गेलो मी, आता कपाट चाललं.
हा हा ते दहा त्या दिवशी ते दहा हजार तांबट नाही
हा तर कपाटात रुपये सुद्धा नाही, ते सुद्धा नाही.
अहो नीट पहा, नीट पहा दाजी.
नेट पा बाय बाय.
बावडे तो घेतली का?
नाही अक्का तुझी शपथ आजी, दाजी तुमच्या गळ्याची शपथ. होय या बाय.
इथं नालायक जाव ते बाबू कुठे येईल? हा
अहो मी काय म्हणते, अहो तुमचा मेव नाही काय, तुम्ही लाज कुठं ठेव?
मग मेवणा असं मग मग चोऱ्या करायला येते त्याला.
अहो चोऱ्या काच्या करीत
हा
आयलं अरे एवढं काम करून मी जर दुसऱ्याच्या तिकडे काम केलं असतं तर मला हजार बाराशे रुपये महिना दिला असता.
होता?
हा
ए काळ तोंड आहे, मला खरं सांग बरं. या बाई तू मला आहे ना तोंड दाखवाय जागा ठेवली नाही बरं का.
नाही अक्का अजिबात नाही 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 यांचं नका ऐकू.
हा तो किती विश्वास ठेवला आता म्या, ते माणूस मला जगून देईल का आता सांग बरं.
आता काय सांगा नाही ना.
बावड्या अरे मला आहे ना तोंड जोडाय कुणी राहिलं नाही बाबा.
हम्म.
खरं खरं सांग काय झालंय ते. मला आहे ना आता
आलं अक्का आता माझं बी तोंड जोडूशी वाटू राहिलं मला. काय करणार काय करणार आता आहे ना, मी बी थोडीशी गलत झाली माझ्याकडनं.
तोंड जोडशी वाट राहिलं म्हणजे अरे मुर्द्या
सगळेचे सगळे मला आहे ना जोडीदार म्हणे, अरे टाक म्हणे. मी बसलो खेळत खेळत, दहा हजार कधी संपले समजलंच नाही.
म्हणजे तू जुगार खेळतो?
गेलो होतो टाइमपास म्हणून. काय करणार मग,
अरे तुला लाज कशी नाही?
काय करता मग आता?
हा सोन्यासारख्या बहिणीचा का परपंच उद्ध्वस्त करीतो का काय तू?
पा तुमचा खानोटा पा कसा आहे.
हा आता तो माणूस आयुष्यभर मानाव आणि बोट मोडील ना,
हा हं?
नाही नाही,
मशीन तो भावानी पैसे चोरले.
हं?
मी दोन वर्ष पुन्हा काम करेल ना, जाऊ द्या मग आता काय कर.
तू फुकट राहू नको आता सांगू सांगते. याला पहिले काढू दे तुला सांगतो.
अरे मला का नाही विचारून घेतले तो? तुला लागत होते तर
नाही तो नळीचा गोड गेला आता मी अशी नळी दाबी
आणि तू का तू हा म्हणलीस ती का अक्का, खरं सांग
म्हणजे. अरे पण काय करू बाई आता, याला वर तोंड करू बोलू राहिला परत तू.
मला, सांग कोणती कोणती बहीण भावाला पैसे देत असती पत्ते खेळायला?
अरे पण मी तुला कवा कमी केलं? आज दे शंभर, उद्या दे पाचशे, मी देत होते ना बाबा तुला. तो एवढं पार दहा आणि वीस हजार न्यायची काय गरज होती त्या कपाटामधून?
नाही जाऊ दे आता, मी काम करील दोन वर्ष,
हा इकडं आम्ही पोरा सोरांना एक रुपया देती नाही.
मी दोन वर्ष काम करेल आता, जाऊ दे.
तुला जे नाही ते खायला घालीत होतं, तुला काही कमी पडत होतं का? हा
घाला त्याला शेंगुळ्या घाल ना गोळताचे. हा
बरं मी काय म्हणते, जाऊ द्या एवढ्या वेळेस माफ करा.
जाऊ द्या रे आता तुला मी जगू देणार नाही.
हा
ओ दाजी असं
हा
जगून नाही जाणार.
नका करतो, मी पाया
पहिले याला काढून दे आता याला.
हा
ए गाप अंगाला लावू नको याला पहिले काढ माघार तू.
पाया पडतो. हो पाया
ठेव अबा तिकडे कोणाकडे जायचो, आपल्याकडे ठेवायचं,
अहो तिकडे कुणी आहे का त्याला? आई नाही बा.
दाजी आता नाही करणार तसं.
आपल्याकडे ठेवायचं नाही.
बरं आता
ओ दाजी, ओ जाऊ दे, माफ करा ना, माफ करा ना.
बाय तू गपचूप जा, तुला सांगतो शांती.
हा
पहिले याला काढ. हा या बाय याला काढून
एवढ्या वेळेस माफ करा ना. हा
ए ऐक ना हो दाजी, हे आका तेवढं लग्नाचं बघ ना, पोरगी
दे, काढून दे पहिले. नाही
आता तोंड सोडू का मा तोंड सोडू?
काय म्हणतो?
पोरगी पोरगी पाहा ना म्हणा मला.
अरे नाला का काय बोल राहिला? हा पार डावळा झाला ना तू, पार खालून वर पिकला ना, पार पार गळायला झाला. तुला कोण देत आता बायको?
किती वर्षापासून म्हणून राहिलो मी, आहे का?
हा तुझ्या आईचा वळू जावा ते वळा.
हा हे बघ बघ ना
हा
बरं चल तू जेव जेवून घे.
पहिलं जेवण नाही बाय काय म्हणते जेवण
हा नाही का
अक्का, तेवढं पोरीचं बघा ना.
तुम्ही मला धावा ना, म्हणजे ते मध्ये पडतील. हा तुम्ही इकडं पडा काय बोलू नका.
काय म्हणते काय? हा, काय जायचे?
हो
अहो सोड बाई, काय करू
हा
हो दगड लागल. हो दाजी,
हा
अहो लागल ना बाई.
हो ऐका ना, ऐका ऐका ऐका, हो दगड खाली टाका, टाका खाली, मी सांगतो.
जेवायला जेवायला देते? हा हा तो टाकू का
नको नको,
पहिले पैसे
जायचा नालायक जावा ते.
हो दगड
आणून दे म्हणा.
पहिले पैसे आणून दे बाबाला, पहिले पैसे आणून दे.
देतो देतो देतो, मी काम करतो.
अहो देईल ना तो, देईल ना.
दे.
तुम्ही काय हे करीत एवढं?
हा चाल पहिलं काढून दे त्याचं.
अक्का ए अक्का,
आम्हाला दोघांना मारून टाकीत काय?
नाही पहिले काढ, पहिले निघ रे, निघ निघ पटकन.
तेवढं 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 पुरी पुरीचं म्हणायला लावा ना.
ते
पोर पाय, पोर
बाय
बरं मी कपडा बाबा आता थोडे तापे नाही काल तुमची डोक्याला ताण देऊ राहिला.
पळ लवकर निघ, काढून दे.
पोर पायाचं बघ ना.
बाय
बाबा
आई अहो काय करू राहिले?
निघ निघ पहिला.
तू तुला हानी लेखन, तुला तुला टोला टोला लागल.
अहो मला मारून त्याला काय मारायले तुम्ही?
मग दे काढून बा, काढ बाय,
तेवढं पुरीचं
बरं मी काय म्हणते,
काढ पटकन. हा
पुरी
सारखा तोच नका शब्द आता एकदा झालं ना मग ते काय होतं ओर
हा हम्म, हम्म, हम्म.
आता आहे ना तू
बरं बाई शांती, पहिले याला काढून दे आता.
हा
अहो या बा तिकडं कुणी आहे का त्याला कोण सांभाळणार आहे? अहो मीच बहीण आहे त्याच्यावाली, दुसरं कोण त्याला सांभाळणार आहे? सांगा बरं तुम्ही.
ये बघ, आतापर्यंत मी सांभाळलं, विश्वास ठेवला त्याच्यावर, पण आता माझ्या घरात नकोय तो.
हा हा
आता तिकडे कुठं रस्त्यावर राहील नाही तर पुलाखाली राहील. हा बस संपला विषय.
दाजी माफ करा ना आता.
नाही
नाही
बरं मी काय म्हणते, आम्ही दोघे जण आहे ना, वाटलं तर तुमची माफी मागतो, त्यांनी घेतले असतील पैसे, परत चुकू नको बरं का बावड्या.
नाही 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 बा, तू बी हात जोड वाटलं
हा
ये बघ, तुला एक सांगतो, तुला नवरा लागतो का भाऊ लागतो एवढं सांग आता.
हो एवढे हो एवढे
नाही तर दोघंही निघा आता, दोघंही निघा.
अहो म्हणजे मी जाऊ का आता?
हा हा तू जा त्याच्याबरोबर मग.
मला कुणी,
तुला भाऊ लागतोय ना, हा, पहिले निघ, पहिले निघ.
अहो तुमच्याशिवाय आम्हाला दोघांना कुणी नाही.
हा नाही नाही दिला तो याला लाड दिला आपण, हा डोक्यावर हालायला लागला मावाला, अजिबात नाही जमणार आता.
आका जाऊ दे, मीच जातो, तुझा संसाराचा नको तुला.
मग तो झाकड आले केले, कधी शंभर दे कधी पाचशे दे. हा
अहो जाऊ द्या, म्हणले लागत आहे काही बी बाहेर खात थोडस कुठं.
बरं काय ना का जाय, अरे पण तो चोऱ्या करायला लागला ना रे.
हा ते चुकलं ना त्याचं, मग मी कुठं काय म्हणून राहिले.
हा नाही पण माझ्या घरात नको ठेवू. नाही नाही निघा दे काढू पटक्या, काढू दे टपक्यान.
अहो कुठं जाणार आहे तो का
ए ये बाय, काढणार आहे का तू बाय? येऊ का?
मारील तो, जाऊ दे जाऊ दे आका.
ये बाय, एका लात एका लातात तुला आळात घालील बा आता.
ए नको हे बाबा, काही बोलू नका वाईट साईड, जाऊ दे दाजी.
हा चाल निघ मग, निघ पटक्यान.
काय करू आता, जाऊ का?
बावड्या?
हा
आता कुठं जाशील रे?
जाईल मी कुठे काम करील
जाईल तो पुला खाली राहील, कुठे राहील, तू नको काळजी करू त्याची.
ना बाय.
अहो जीवाचं काही बरं वाईट करील लेकरू, काय बोलू राहिले तुम्ही?
हा
नाही करणार, नाही करणार, जातो आता.
निघ भाऊ, निघ. या आईचा वळ.
एवढ्या दिवस आपण त्याला किती सांभाळलं पोटच्या पोरासारखं.
ए बाय निघ निघ टपक्यान.
येऊ का काका? हां काय काळजी नको करू, पण त्यांचे टोले बिले नको खावं आणि तेवढं पुरीचं बघ.
फोन कर बरं का बावड्या.
हा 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 हा.
तो वाटत असं करतील चोऱ्या चाऱ्या. हा म्हणजे मी ला म्हणजे सांभाळलं लग्नापासून, तो लग्न झाल्यापासून आपल्याकच आहे. हा
बाई कुठं राहिला आता मा भाऊ, काय त्याची अवस्था मला तर पाव ना बाई आता. मग मला असं वाटतं मी ना जीवाचं काही करून टाकीत आज.
नाही जाईल त्याच्या संग, तुला तर म्हटलं जायचं संग जीवाचं काय कर तुम्ही दोघे पण.
मी जाऊ ना?
हा त्या संग जाय ना, तू राय पुला खाली त्याच्या संग.
हा म्हणजे तुम्हाला हा का तुम्हाला बायको नको आहे ना?
हा मग काय, कारण तुला नवरा लागत नाही ना आता.
बायको नको आहे ना? हा नाही एकटंच राहायचंय ना?
बोल बोल उचला का म्हणजे तुला असं म्हटलं का मी, मग तू तो बाबाला समजून सांगता नाही आलं का?
अहो त्याला पोर पाहायची होती आता.
हा काय रताळा रताळा पोर पाच त्याला, काय पोर पाच त्याला? हा
एकदा त्याचे दोनाचे चार हात केले तर तुझे तो वायला खोलीत राहिला असता.
काय नाही करील हाताने तिकडं.
हा काय आता
हा मग काही वडे बिडे काही हाताने.
नाही नाही पण वायला संसार त्याची त्यांनी दोन भांडी घेऊन राहिला असता ना तो.
हा तो आपल्याचा आखी अडचणी करून राहिला ना, आखी ठुई त्याला आखी लागला शिकला चोऱ्या करायचा.
मग
हा आणि त्याला कोण देणार आहे पोर आता या वयामध्ये?
जाऊ दे मग, मी चालले त्याच्या मागं, मला नाही राहत.
ए डोका फिरला काय तुला?
नाही जाऊ दे, तुम्ही म्हणताय ना जा, जातो आम्ही दोघं बहीण भाऊ, मरत तिकडं गाडी खाली जीव दे.
हा का तो जो आला काय नांदायचं?
हा हा जाऊ दे.
हा का?
म्हणजे मग मी बहीण काय कामाची, त्याच्या सुखादुखात उभं राहायला नको का? हा गेला एखाद्या रागाच्या भरात गाडी खाली तर काय करू मी?
हा राय राय. मग तुला नवरा सोडून जायचं ना आता?
हा मला कुणी आहे का दुसरं?
तुला नवरा महत्वाचा नाही ना? नवरा महत्वाचा नाही ना?
अहो आई नाही, बाप नाही, भाऊ नाही, फक्त मला नवरा आणि तेवढा भाऊ माझ्या जीवाला आधार आहे.
हा ना मग त्याने असं करावं का मग?
हा मग
हा
बरं जाऊ दे, मी काय म्हणते एवढ्या वेळेस माफ करा ना.
बरं मी काय म्हणतात ऐक ऐका थोडं नाही, त्याचा राग शांत होईल, आठ चार दिवस हिंडू त्याला, आणि आपण त्याला फोन करून बोलून घेऊ.
त्याला आहे ना एक पोर पा. हा अहो पण तोवर काही जीवात.
मग त्याची थोडीशी जिरल ना गे, त्याची जिरल दर्शी आहे तोय म्हणशी आहे दाजींच्या राहिलो आपण, चोऱ्या नसत्या केल्या, नसं जुगार खेळलं तर ते डोक्यात विचार कर.
हा एखादी पोर पा बरं. हा म्हणजे त्याला बी शेडकन घडलं.
हा, थोडा चमत्कार घडू दे त्याला जरासा.
हा परत असं वागणार नाही. हा हा हा
खायचे आळाय झाल्या का मग बरोबर तो तुला फोन करेल, आका काय ग दाजी म्हणतात काही
पण एखादी पोर पा बरं का त्याला.
पायी, पण त्याला व्यवस्थित राहायला लाव.
हा नाही राहील आता.
पण त्याला ते आता आठ दिवस जिरू दे.
आता आहे ना त्याला थोडा चटका बसलाय ना, बरोबर राहील आता.
हा बरं मग चाल, बरं चल घरी चल आता, मला भूक लागली अगं काय सांगा.
मी त्याला आहे ना फोन करते तसा आता. हा बरं चाल.
तेव्हा त्याच्या गोळ्या आणल्या होत्या त्या बांध ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळ्या गोळ्या पॅकेट आणली डायरेक्ट.
हं. हा ना बाई.
चल.